बुधप्रदोष व्रतकथा सुजी म्हणाले ऋषीजन हो आता मी तुम्हाला बुधप्रदोष व्रताची कथा सांगतो ते लक्षपूर्वक ऐका बुधप्रदोष व्रत हे भगवान शंकरांना अत्यंत प्रिय असे व्रत आहे या व्रताचरणाने उपासकाच्या सर्व इष्ट कामना पूर्ण होतात हे व्रत करणाऱ्याने दिवसातून एकदाच रात्री भोजन करावे शक्यतो हिरव्या वस्तूंचाच वापर करावा धूप व बिलो पत्राधिकांनी शंकराची पूजा आराधना करावी या व्रताची कथा अशी आहे प्राचीन काळी एका पुरुषाने विवाह केला पुढे काही दिवसांनी सासरचे आमंत्रण आले म्हणून तो गेला सासरच्या मंडळीने त्याचे उत्तम आदरातिथ्य केले त्याला आग्रहाने ठेवून घेतले काही दिवसांनी तो स्वगृही जाण्यास निघाला तो बुधवार होता त्या दिवशी माहेरी आलेल्या मुलीला निरोप देणे शुभ नसते म्हणून त्याच्या सासू सासऱ्यांनी व अन्य मंडळींनी त्याला दुसऱ्या दिवशी प्रस्थान करण्याची विनंती केली पण त्याने कोणाचंही ऐकले नाही महत्वाचे काम आहे मला कोणत्याही परिस्थितीत माझ्या गावी गेलेच पाहिजे असे त्याने निक्षून सांगितले त्यामुळे त्याच्या सासरच्या मंडळींचा नाईलाज झाला त्यांनी त्या दाम्पत्यस नाखुशीनेस निरोप दिला तो गृहस्थ बैलगाडीतून पत्नीसह आपल्या नगराकडे निघाला मार्गामध्ये त्याच्या पत्नीला खूप तहान लागली तिच्या घशाला कोरड पडली तेव्हा तो तांब्या घेऊन पाणी आणण्यासाठी गेला काही वेळाने परत आला तेव्हा समोरचं दृश्य पाहून त्याला आश्चर्य वाटलं व वा रागही आला कारण त्याची पत्नी दुसऱ्या पुरुषाने आणलेले पाणी पिऊन त्याच्याशी हसत खेळत गप्पा मारित होती त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली पत्नीला जाब विचारण्यासाठी तो ताड ताड पावले टाकीत बैलगाडीपाशी गेला तेव्हा आपली पत्नी हुबेहूब आपल्या आपल्यासारख्याच दिसणाऱ्या अन्न पुरुषाशी बोलत आहे हे पाहून त्याची बुद्धीच कुंठित झाली तो त्या पुरुषाशी वाद घालू लागला त्याची पत्नीही संभ्रमात पडली या दोघांपैकी आपला खरा पती कोण हेही तिला कळेना ती रडू लागली त्यामुळे मार्गाने येणाऱ्या जाणाऱ्यांची गर्दी वाढली तेवढ्यात राजाचे शिपाई धावत आले त्यांनी त्या स्त्रीला विचारले हा काय प्रकार आहे या दोघांपैकी तुझा खरा पती कोण ती बिचारी काय बोलणार तेव्हा भर रस्त्यात ओढवलेला तो प्रसंग पाहून त्या पुरुषाच्या डोळ्यात पाणी आले सासरची माणसे आज बुधवारी त्रयोदशी असताना जाऊ नका असे सांगत होती पण आपण ऐकले नाही त्याचेच हे फळ आहे या विचाराने तो पश्चाताप करू लागला त्याने भगवान शंकरांना हात जोडले व म्हणाला प्रभो माझ्याकडून अक्षम्य अपराध घडला आहे मला क्षमा करा भविष्यात मी असा ताईपणा कधीही करणार नाही तुम्ही माझे व माझ्या पत्नीचे रक्षण करा त्या गृहस्थाने कळवळून अशी प्रार्थना केली तेव्हा तो दुसरा पुरुष अंतर्धान पावला मग तो गृहस्थ पत्नी सह सुखरूप आपल्या घरी गेला त्यानंतर ते दोघे पत्नी नियमपूर्वक बुध व्रत करू लागले